ती गाडी पुढे
एम एच बारा व्ही व्ही एकवीस अडोतीस, एम एच चौदा जे एच एक्क्याण्णव सत्याहत्तर, एम एच बेचाळीस ए क्यू दहा ऐंशी, एम एच तेरा डी क्यू पंच्याहत्तर झिरो सात. हा बिगर नंबर ट्रॅक्टर आहे. हा भरधाव वेगात दारू पिऊन आलेला गाडी नंबर आहे एम एच शेहेचाळीस बी यू नव्वद अडोतीस. ही वरील चालकाने बेदरकारपणे गाडी चालवत आणली, त्यांनी गाड्या उडवल्या आहेत. ही एक थार आहे, या थारचा नंबर आहे एम एच तेरा ई सी अकरा सोळा. हा एक आहे एम एच बारा एन एक्स पस्तीस एकाहत्तर.
पुण्याच्या इंदापूरमधून अपघाताची मोठी बातमी आहे. इंदापूर तालुक्यातील डाळज नंबर एक मध्ये बगॅस वाहतूक करणारा ट्रॅक्टर पुणे सोलापूर मार्गावर पलटी झाला आणि या पलटलेल्या ट्रॉली उचलण्यासाठी जेसीबीची मदत घेत असताना एका बाजूनं धीम्या गतीनं सुरक्षित वाहतूक देखील सुरू होती. अशातच पुण्याकडून सोलापूरकडे भरधाव वेगात निघालेल्या ट्रकनं पाठीमागून जोरात धडक दिल्यानं दहा ते बारा वाहनांची एकमेकांना धडक बसून मोठा अपघात झालाय. मंगळवारी दहा डिसेंबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमाराला ही घटना घडली. यात दहा ते बारा वाहनांचं मोठं नुकसान झालंय. महामार्ग Police वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करीत असताना एक ट्रक चालक बेफिकीरपणे वाहन चालवत आला आणि त्यानं या दहा ते बारा वाहनांना धडक दिल्यानं मोठं नुकसान झालंय. दरम्यान या चालकानं मद्यपान केलं होतं का नव्हतं, नेमका हा अपघात कसा घडला याचा अधिक तपास आता Police करतायत. एम एच शेहेचाळीस बी यू नव्वद अडतीस क्रमांकाचा हा ट्रक होता. ट्रक चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं त्यानं पाठीमागून वेगात येऊन पुढील वाहनांना जोरात धडक दिल्यानं दहा ते बारा वाहनं एकमेकांवर जोरदार आपटली गेली.